महाराष्ट्रात बर्ड फ्लूबाबत अफवांना नुसता पेव फुटले आहे. याचाच परिणाम चिकन व्यावसायिकांवर पडला आहे. परराष्ट्रातील पक्ष्यांची स्थानांतर झाल्याने बर्ड फ्लूचा धोका संभवित असतो. मात्र या बर्ड फ्लूचा धोका कोंबड्यांवर येत नाही, अशा शब्दात पशुवैद्यकीय विभागाने स्पष्ट केले आहे. विदर्भात बर्ड फ्लूने कोणताही व्यक्ती दगावला नाही. त्यामुळे संडे हो या मंडे, रोज खाओ चिकन अंडे अशा वाक्यांचा प्रचार म्हणून Amravati पोल्ट्री फार्म्स असोसिएशन वतीने गुणवंत लॉन येथे चिकन महोत्सवाचे आयोजन केले. या महोत्सवात मनपा, जिल्हा परिषद तसेच पशुवैद्यकीय आयुक्त, उपायुक्त यांनी हजेरी लावून बर्ड फ्लूचा चिकनवर कोणताच धोका नाही असे मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यांच्यासह विलास इंगोले, नगरसेविका सुरेखा लुंगारे यांच्यासह अनेक अतिथींचे स्वागत करण्यात आले. बर्ड फ्लूबाबत अफवा पसरविणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट संकेत पालकमंत्री ठाकूर यांनी भाषणात स्पष्ट केले. कोरोना काळात तसेच बर्ड फ्लूचा फटका विदर्भातील पोल्ट्री व्यावसायिकांवर आला आहे. त्यांच्या मदतीला राज्य सरकार आहे. संबंधित मंत्र्यांना भेटून पोल्ट्री व्यावसायिकांना मदत देण्याकरिता चर्चा केली जाईल असे मत यशोमती ठाकूर यांनी स्पष्ट केले.
घोषित केलेलं होतं. खरं अफवा फैलवणावाले जरा इरिस्पॉन्सिबली वागतात. त्यांच्या अफवांमुळे शेतकरी बांधवांचं तिथे नुकसान होतं आणि पोल्ट्री हा असा व्यवसाय आहे ज्यांनी विदर्भामध्ये उभारी घेतलेली आहे. हा जोडधंदे म्हणून सगळे शेतकरी त्या ठिकाणी करतात आणि ह्या जोडधंद्याला जर नुकसान झालं तर शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आणि फक्तच पोल्ट्रीचं नव्हे तर बाकी जे व्यवसाय आहेत म्हणजे सोयाबीनचे भाव असो, अजून बाकीच्या मक्याचे भाव असो, हे सगळे भाव देखील कमी जास्त प्रमाणात अफेक्ट होतात. म्हणून अफवांपासून आपण दूर राहावे. आज आम्ही amravati मध्ये चिकन महोत्सव जो घेतलेला आहे तो चिकन महोत्सव याच्यासाठी घेतला की अफवांना आपण बळी पडू नका. इथं काही खतरा नाही आहे. Amravati जिल्ह्यामध्ये तर काहीच टेस्ट पॉझिटिव्ह आलेलं नाही, सगळे निगेटिव्ह आहे. त्याच्यामुळे आपण या व्यवसाय करणाऱ्यावर विश्वास ठेवा आणि चिकन विकत घ्या आणि ग्रहण पण करा.
तर या महोत्सवात विदर्भात चिकन व्यावसायिकात आपली ख्याती निर्माण करणारे अमृता हॅचरीचे संचालक डॉक्टर शरद भारसाकळे यांनी चिकन व्यावसायिकांच्या व्यथा भाषणातून स्पष्ट केल्या.
या जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये, गावागावामध्ये पोल्ट्री निर्माण झालेली आहे आणि या 20 वर्षामध्ये कोणी ऐकलं नाही की या पोल्ट्री व्यावसायिकांनी कोणी आत्महत्या केलेली आहे.
तर गावागावामध्ये पोल्ट्री व्यवसाय आहे आणि तो त्या गावाचं इन्स्पायरेशन आहे. चला बाबा, अतुल पेरसपुरीचा पोल्ट्री फार्म हा काहीतरी करतोच, आपणही तो जो करते ते काहीतरी आपण करून बघू. दुनियाभराचे आपण सगळे गव्हर्नमेंट मार्फत सगळे कार्यक्रम होतात, आत्महत्या निर्मूलन वगैरे निर्मूलनासाठी. तर हे जिथं जागतं उदाहरण आहे लोकांनी तयार केलेलं. पण याच्यामध्ये दरवर्षी काही ना काही घटना घडते आणि हे रेट डाऊन होतात आणि पोल्ट्री फार्मर परेशान होतो. सुयोगाची गोष्ट की त्याने कोणी आत्महत्या केली नाही, खूप आनंदाची गोष्ट. दरवर्षी तो संकट झेलतो पण पुन्हा उभा राहतो. रिसेंटली आलेलं संकट नोटाबंदीमध्ये हा फार्मर बर्बाद, पुन्हा उभा झाला. कोरोनासारखी बिमारी, त्याच्या ज्या पोल्ट्रीचं काही देणं गाणं नाही, फुकटात कोंबड्या पक्षी गाळले, त्याच्यात बर्बाद. त्याच्यानंतर आता हे बर्ड फ्लू, काही संबंध नाही हो कंझ्युमरशी आणि या बर्ड फ्लू सोबत. पक्ष्यांचा आजार आहे आणि तो दरवर्षी येतो. आजपर्यंत एक घटना नमूद नाही आहे भारतामध्ये की त्या पक्ष्यांमुळं कोणी बर्ड फ्लूनी दगावला किंवा त्या माणसाला बर्ड फ्लू झाला. पण एवढं सगळं असताना दरवर्षी बरबादी, दरवर्षी बरबादी का? का याच्यासाठी परमनंट सोल्युशन आपल्या जवळ नाही, भारतामध्ये आपल्या जवळ नाही, दरवर्षी का बा?
चिकन व्यावसायिकांनी कोरोना काळात अनेक दुःख सहन केले. व्यवसाय डबघाईस आल्यावर सुद्धा कर्ज काढून आपला व्यवसाय सांभाळला, मात्र कोणीही आत्महत्या केली नाही. राज्य सरकारने सर्व पोल्ट्री व्यावसायिकांचा विचार करावा अशी मागणी आपल्या भाषणातून स्पष्ट केली. या महोत्सवात सर्व पाहुण्यांच्या हस्ते चिकन अंडीची चव घेऊन संडे हो या मंडे रोज खाव चिकन अंडे असा सूर देण्यात आला. कार्यक्रमाच्या उपस्थितीत पोल्ट्री असोसिएशन पदाधिकारीसह अनेक नागरिकांनी चिकन महोत्सवातील चिकन अंडी बिर्याणीचा आस्वाद घेतला. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.